Tasgaon Kavathe महाकाळसह राज्यातील बहुतांशी भागात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. या पावसामुळे बळीराजाचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे तासगाव कवठे महाकाळचे आमदार रोहित पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी धावून गेले आहेत. त्यांनी आपला एक महिन्याचा पगार अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडे सुपूर्त करण्याचा निर्णय घेतलाय. हा पगार राज्य शासनाकडे देत त्यांनी शेतकऱ्यांप्रती असणारी आपली संवेदनशीलता दाखवून दिली आहे. गेल्या आठवडाभरात तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघासह राज्यातील विविध भागात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. राज्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. अनेक नद्यांना पूर आलाय. त्यामुळे गावेच्या गावे पाण्याखाली गेली आहेत. या पावसामुळे विविध पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकरी पुरते उद्ध्वस्त झालेत. अनेक ठिकाणी मुक्या जनावरांचा पाण्यात अडकून मृत्यू झालाय. गेल्या चार दिवसातील पावसाच्या हाहाकारामुळे बळीराजाचे न भरून येणारे नुकसान झालंय. जगाचा पोशिंदा वाऱ्यावर पडलाय. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आता आधाराची गरज आहे. त्यामुळे बळीराजाच्या अडचणींच्या काळात तासगाव कवठे महाकाळचे आमदार रोहित पाटील धावून गेलेत. शेतकऱ्यांप्रती असणारी संवेदनशीलता दाखवत त्यांनी आपला एक महिन्याचा पगार राज्य शासनाकडे सुपूर्त करण्याचा निर्णय घेतलाय. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांचं दुःख मी जवळून बघितलंय. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधाराची गरज आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगाला तर सर्व घटक जगतील. त्यामुळे या जगाच्या पोशिंद्यासाठी पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, असे आमदार रोहित पाटील यांनी या निमित्तानं सांगितलं. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.